हाय, नमस्कार, हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असणार. आजचा दिवस तोच माझा रोजच्या प्रमाणेच घरामध्येच. आज जरा ती तारीख जवळ आली जी मला हॉस्पिटलला जाण्यासाठी डॉक्टरांना भेटायचं आहे. माझं या व्हिजिट आहे 2 दिवसांनी. मग ते मला सांगणार आहेत पायावर वरती उभं कसं राहायचं आणि कसं काय सुरुवात करायची पाय उभं राहायची. तेच वाट बघतोय. खूप दिवस झालं, जरा मी पण वैतागून गेलो आहे घरात बसून, तुम्हाला तर माहितीच आहे. पण आता ह्या 2 दिवसांनी, कालच कॉल झाला माझा, तर त्यांनी मला 2 दिवसांनी बोलवलं भेटायला. तर मी एकदा जाऊन त्यांना भेटणार आहे आणि मग ते मला सांगतील. पण लास्ट एक एक्सरे आहेत ते काढायचे आहेत, जेणेकरून तो म्हणजे जी काय प्लेट आहे ती व्यवस्थित आहे का ती बघण्यासाठी. आणि त्यानंतर मग मला ते उभं राहण्यासाठी परवानगी देणार आहेत पायावरती. अजून त्यांनी दिलेच नाही ना, त्यासाठी जरा म्हणजे मी एकदा उभं राहिलो ना म्हणजे लय बरं वाटणार मला, फ्रेश वाटणार जरा स्वतःच्या पायावर उभं राहिलं तर. ते एका एका पायाने चालून ते वॉकरने चालून नको नको झालं. त्याच्यामुळे आता ह्या 2 दिवसात मला डॉक्टर सांगतील, मग मी एकदा जाऊन मी चेक करतो आणि मी तो पण तुम्हाला जेव्हा मी जाईन तो पण तुम्हाला ब्लॉग काढून दाखवणच की मी हॉस्पिटलला दाखवण, म्हणजे उभं राहताना ते दाखवणच तुम्हाला, त्यात काय वादच नाही. पण आता एकदम मला पहिल्यांदा ट्राय केल्यावर डॉक्टरने सांगितल्यावर ना मग ते मला कळेल. मग आता बघूया कसं काय होते. ते 2 दिवस झाले मी त्याचीच वाट बघतोय. दिवस कसे मी 2 अडीच अडीच तिसरा महिना माझा रनिंग चालला आहे. तिसरा महिना आता म्हणजे आता जवळजवळ 15 तारखेने सॅटर्डेला 15 तारखेला 2.5 महिने कंट्रोल 2.5 महिने संपून जातील. आता काय माहिती कसं कंट्रोल केलं आहे मला माझं माहिती, पण बघू आता कसं काय होतं आहे. तेच विचार करतो मी कधी हे 2 दिवस निघून जातील आणि मी कधी दवाखान्यात जाईन. तर चाललं आहे माझ्या दवाखान्यात जायचंच. एकदा गेलो म्हणजे जरा बरं वाटणार. म्हणजे मी जिथं म्हणजे मलाही बाहेर फिरता येईन, तुम्हालाही बाहेरचे माझे बिझनेस पाहता येईन. मी तुम्हाला माझा बिझनेस दाखवन, माझा काही छोटा मोठा व्यवसाय आहे तो तुम्हाला बघायला होईल. छोटाफार बिझनेस केला देवाच्या कृपेने तो पण चालू आहे. मलाही तिकडे व्हिजिट करायची, माझ्या जे कामगार आहेत मुलं आहेत त्यांनाही भेटायचं आहे. आता खूप दिवस झाले मी त्यांना भेटलो नाही, पण आता मी भेटणार आहे त्यांना. पण आता पाहूया, पहिलं मला ते चालायला लावतील तेव्हा मग मी सुरुवात करणच. खूप दिवस झाले माझी गाडी पण ती ॲक्टिवा गाडी आहे, तिला तर पूर्ण धूळ बसली, धूळ न जाळ्या लागल्यात. माझा मुलगा म्हटलं त्याला धूळ बसली पप्पा, जाळ्या लागल्यात. मी म्हटलं राहू दे आता काय करणार, जसपर्यंत आता मी चालवणार नाही तर ते गाडीचं तेच हलवणार आहेत. मलाही चांगलं वाटत नाही. दसऱ्या दिवशीच धुतली होती तिला, परत काय धुतलीच नाही. पण बघू आता, आता ह्यामध्ये कसं होतं आहे काय होतं आहे, एकदा डॉक्टरनी मला सांगितलं म्हणजे मी फ्री झालो. असं झालं ना, कधी चालतोय कधी एकदाचं फ्री होतोय ना, बापरे. पण बघू आता, लय अवघड परिस्थिती, काय सांगायचं. घरात बसून ठीक आहे, पण घरात बसून तसं बी ठीक नाही, असंच होतं. म्हणजे म्हणजे कसं हे औषध हे दुखणं सहन होत नाही आणि सांगता होत नाही, अशा प्रकारचं काम आहे. पण बघू आता, प्रयत्न तर चालला आहे माझा लवकरच उभं राहायचा. मी प्रयत्न केला होता त्या दिवशी 2-3 दिवसापूर्वी, म्हटलं पायावरती उभं उभं राहून बघू. परत म्हटलं नको बाबा, वेट दिला चुकून पडला. आमचा नानू काय आलं, सोप्यावर चढला आणि सोप्यावर चढता चढता त्याचा पाय घसरला आणि तो खाली पडला. तर मी पण असं सेम बाजूला खुर्चीवर बसलो होतो ह्याच्यावर, आणि माझा मी उठायचं म्हटलं तर माझा मेन त्या उजव्या पायावर वेट पडला आणि मला तिथं लगेच पेन झालं एकदम. म्हणून मी म्हटलं नको आता लगेच विचार करायला. मी जर रागात पाय केला, म्हणजे एकदम जोरात पाय दिला, त्याच्यामुळे ते झालं. पण आता नानू काय करतोय तू? दादा येतोय का? दादा येतोय का?
तो येईल इकडं दरपडत.
कोण?
गेलेच वाटतं सगळे बाहेर. आता एकटे तिथं बसून जेवस तर टाइम होईल मला, तुझी आंघोळ नाही व्हायची. मग मी जेवत बसले तर दा आलं, म्हणलं जाऊ दे आता, जाते डबा घेऊन तिकडं, मी बी खाते मूर्ती.
हा ना यार, काय तेच कळलं मला.
काय डोक्याला ताप. जेवायचं पटपटा.
काय बघायचं बेटा?
काय बघायचंय रे?
काय बघायचं हो? तू टीव्ही कसा फोडलाय बघ, कसा दिसतोय टीव्ही बघतोय का?
आंबा बघायचं. आंबा. हा.
आज येणार आहे टीव्ही वाला. काय अम्मा हंबाचं लावू?
हा. हा.
हंबाचं हंबाचं बघायचंय का?
आंबा. हम्म.
तुला आवडतं का?
ते जेवतो पण आंबा बघत बघत.
बघू बरं.
बघू कसं जेवतो बघ आंबा बघत. का? एक घास खायचा ना, एकच घास खा.
बघू खा नानू.
खा ना. बघ आपण पाणी दिसतोय बघ त्याच्यात, आपण दिसतोय मोबाईल मध्ये तो बघ.
आई आज लवकर घरी आली म्हणून नानू आमचं जेवायला लागलाय. आता लवकर जेवत नाही काय नाही काय नाही. हा आता जेवण चालू आहे आमचं नानूचं. जेवण करणार, मग खेळणार, मग काहीतरी फोडणार. हा आंबा बघणार ना, नुसतं टीव्हीला आंबा बघतो बघायचं, कुठले कुठले आंबा बघतो बघा बघा आता बघा, हे असले आंबा बघतो. त्याला हे असलंच आवडतं का? तुला आवडतं ना? हा त्याला आईला पण आवडतं.
आई.
बघा बघा कसं आहे बघा.
हा, आईला पण आवड.
नानू बघ, हाय कर परत एकदा. दादाला, दादाला नाही आवडत, दादाला नाही आवडत, मम्मीला पण नाही आवडत, दादाला नाही आवडत, आईला नाही आवडत.
दादांना आवडत.
फक्त कोणाला आवडतं माहिती आहे का? प्रणवला. <laughs> कोणाला आवडतं? नानूला. नानूला आवडतं फक्त आमच्या हे सगळं बघायला.
जा.
काय नाव शर्टाला काय पडलंय का?
काय दाखवतो जॅकेट आहे.
जॅकेट, जॅकेट दाखवतो का?
हा.
अरे बापरे, थंडीचं नवीन जॅकेट आहे का तुझं? अरे वा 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 वा. हा दादानी घेतलं होतं का? दादाचं आहे जॅकेट. तुझं नाही घेतलं मम्मीने, तुला दिलं नाही मम्मी जॅकेट, तुला नाही दिलं मम्मीने? अरे बापरे, मम्मीने जॅकेटच दिलं नाही त्याला. काय काय
नवीन घेऊ आपण.
नवीन घेऊ त्याला, नवीन.
नवीन घेऊ.
जेवायचं नाही तुला? किती नखरे जेवण करताना.
का जेव की बेटा, काय आलं? मला गाणं आवडतं तुला? काय म्हणते?
चावी पण नाही आणली घराची, दोघी गेल्या.
बघा घरात पसारा बघा, हो का, दिसला का सब पसारा. ही मशीन आहे ना, ही मशीन पाडली होती त्यांनी, लय वांदे करतो. गाडी फेकतो, वॉकर फेकतो, गोंधळ तर भरपूर करतो. लावलं बघा. चला आई आली चारायला, आई चारती त्याला.
हा बघ त्या बॉलला मारला.
नानू काय केलं तू आज?
नको फेकू तिकडं.
तू काय केलं? काय
ते उचल, सगळं गोळा कर. तुला मार खायचं ते उचल.
काय केलं तू?
मेणबत्तीचा चटकाच देणार आहे, उचल.
लसूण मध्ये पाणी टाकलं का? काय रे, धुवून घेतला का लसूण? घाण झालता काय? ओ बापरे. मग आता
कसं केलं?
लसूण तर असं काय केलं पण तू पाणी का टाकलं? कुठे बाकीचं लसूण कुठे आहे?
ते ठेव त्याच्यात, चल ठेव ते, उचल ते, तो तिकडे गोळा कर.
बाकीचं लसूण कुठे गेला मामी? बाकीचं लसूण कुठे गेला? कुठे? ही इकडे पडला. आणि अजून अजून कुठे गेला? किती लसूण आहे घरात? सगळ्या घरात लसूण गेला तू? होय, जा तिकडे ठेवून ये जा, ते तिकडे ठेवून ये जा. बॉल घेतो तिकडे जा, पायाला लागेल माझ्या, तिकडे जा तू. लसूण कुठे गेला लसूण? अरे लसूण गेला कुठं पण? मग काय करतोय तू? तिकडे पडला काय? मग आता रे काय करतोय नानू?
नाही, बाथरूम नाही खोलणार नाही, मी जाणार पण नाही. कसं केलंय बघ बरं, इथं सगळं पाणी पाणी केलं घरात, बापरे. हं? तुला खेळायला दिलं होतं हे, तू ह्याच्यात सगळं पाणी टाकलं. हा, तुला मी म्हणलं होतं हे काय करू नको म्हणून, असं का करतो तू? का करतो असं सारखं सारखं? नाही जायचं बाथरूम मध्ये, नाही जायचं, मी तुला नाही जाऊन देणार आहे, बस झालं.
नको जा, नको. बघ कसं मी झाडून घेत होते, सगळं पाणी करून बसला तू. तुला काय रे अक्कल आहे का तुला नालायका?
जाऊ दे, जा, नको बोलू. जीन्स दे माझी. काय आलं? काय आलं? मारती काय? नको मारू रे, जाऊ दे. नाही मारत. तू आईकडे जा जा. आंघोळ आईला सांगतो, आंघोळ घालला तुला. फोन करू का आईला? हा, काय कर? दरवाजा खोलायचा आहे आणि काय करणार? धुवून घ्यायचंय काय ते? मग परत लगेच येणार? जास्त वेळ बी थांबणार नाही? पक्का? कन्फर्म?
मी नाही जाऊन देणार आहे बाथरूम मध्ये, सगळं वल्ल करतो बाहेर.
नाही जाणार तो, करत नाही तो.
नाही.
जातोय ना? नाही नाही नाही, जा लवकर, लगेच येणार ना पण?
अहो थंड पाणी आहे ना.
तो फक्त असं खंगूळ येणार आहे ना? धुवून यायचं ना भांड? धुवायचंय. मग काय करायचं? अरे काय करायचं?
मला माहित आहे ना.
ही मध्ये ती खोलायची, ती बाथरूमची दरवाजा खोलायचा आणि धिंगाणा करायचा. बरं, ठीक आहे, कर धिंगाणा, जा.
मी नाही आवरणार आहे पण आता 10 वेळा.
जा जा जा. तो लगेच येईन तो.
मी नाही खोलून देणार.
अरे जा ना रे बाबा, दे की रे, जा जा जा, एक मिनिट दे खोलून.